जळगाव जामोद येथील संत तुकाराम नागरी सहकारी पतसंस्थेच्या नवीन इमारतीचे लोकार्पण आज थाटात संपन्न झाले. मतदारसंघाचे आमदार संजय कुटे, अंजलीताई टापरे, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज संजय महाराज मोरे, भास्कर महाराज, दिनेश घुमरे, दयारामजी वानखडे यांच्यासह अंजलीताई टापरे, संस्थेचे अध्यक्ष रघुनाथजी कौलकार यांच्या उपस्थितीत हा शानदार सोहळा पार पडला. यावेळी संत तुकाराम नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व सन्मान्य सदस्य आणि संचालक मंडळ उपस्थित होते. मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांची यावेळेस प्रामुख्यानं उपस्थिती होती. तसेच जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज संजय महाराज मोरे यांचीसुद्धा प्रामुख्यानं या सोहळ्याला उपस्थिती होती. यावेळी उपस्थित आणि आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
तुम्हाला तुकोबारायांचा आशीर्वाद देतो व आपल्या माझ्या परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
अतिशय सुंदर असं पुतळ्याचं अनावरण ज्यांच्या हस्ते झालं असे हरिभक्त पारायण संजय महाराज मोरे, की जे आपले तुकोबारायांचे वंशजसुद्धा आहेत. त्याचप्रमाणे आपले सर्वांचे आदरणीय हरिभक्त पारायण भावस्कर महाराज, हरिभक्त पारायण निलेश महाराज घुमरे व या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय या संस्थेचे अध्यक्ष कौडकार सर, आमच्या भगिनी अंजलीताई टापरे, गजानन भाऊ वाघ, त्याचप्रमाणे वाल्मिकरावजी ठाकरे, आपले सर्वांचे आधारवड आदरणीय वानखडे वानखडे काका, त्याचप्रमाणे आदरणीय म्हणजे आपले बिराडे ना नाही देवकरजी देवकरजी. आज संत तुकोबारायांची जयंती आहे आणि त्या दिवशी त्यांचे वंशज इथे येऊन त्यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण होणे मला वाटते की आपल्यासाठी सगळ्यात भाग्याचा क्षण आहे. आणि म्हणून त्यांचे आभार सुद्धा मानणार आहे की या कार्यक्रमात आपण आलात, असेच येत चला, जेणेकरून तुकोबारायांचा विचार, त्यांचा प्रचार प्रसार हा महाराष्ट्रात आहे, देशातही आहे, परंतु लोकांच्या मनामध्ये मनामनामध्ये आणि समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी तुमचं मार्गदर्शन आणि तुमचं महाराष्ट्रभर दौरे हे निश्चितपणे एक मार्ग दाखवण्याचं काम करतात. आज तुकाराम पतसंस्थेचं अतिशय अशा सुंदर आणि भव्य इमारतीमध्ये स्थानांतरण झालेलं आहे. मागील मला वाटते किती वर्ष झाले, पंचवीस वर्षामध्ये, बरोबर, पंचवीस वर्षामध्ये जे हे रोपटं लावलं होतं त्याचं हळूहळू वटवृक्षाकडे रूपांतर होते आहे. आणि संचालक मंडळ, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे उपाध्यक्ष, सगळं संचालक मंडळ अतिशय मेहनतीनं प्रामाणिकपणे काम करून या पत आणि त्या माध्यमातून सर्व समाज घटकातील ज्यांना आवश्यकता आहे, ज्यांना पायावर उभं करायचं आहे, ज्यांना भविष्यामध्ये काही ना काही घडवायचं, अशा सगळ्यांना मदत करण्याचं काम या पतसंस्थेच्या माध्यमातून चालू असतं. आणि म्हणून अशा प्रसन्न आणि मोठ्या इमारतीमध्ये जेव्हा आपण सगळेजण कामाला बसणार आहोत तर त्यामधून, त्या वास्तूमधून एक सकारात्मक ऊर्जा जी आहे ती निश्चितपणे आपल्याला मिळणार आणि त्या माध्यमातून जनसेवा ही आपल्या हातून घडणार. मला अतिशय आवडलं की संत तुकाराम महाराजांचा पुतळा जो आहे तो आज तिथं बसवला. या परिसरातील नव्हे तर कुठूनही आल्यानंतर संत तुकाराम महाराजांचं दर्शन या पतसंस्थेच्या आवारामध्ये घेतल्याशिवाय जाणार नाही. आणि त्यामुळे संत तुकोबारायांचे विचार जे आहेत, त्यांचे अभंग जे आहेत, त्यांनी समाजासाठी केलेलं काम आहे, त्यावर मला बोलणे, मी एवढा मोठा माणूस नाही आहे, त्यावर बोलण्याचा अधिकार महाराज लोकांचा आहे. आता आम्ही समजा बोलायला लागलो तर मग आम्हालाही हळूहळू तुमच्या लाईनमध्ये यावं लागेल. <laughs> सध्या माझी इच्छा नाही आहे, <laughs> सध्या तरी इच्छा नाही आहे, पण पुढचं पाऊल तेच आहे. <laughs> नाही, सध्या इच्छा नाही, मी तेच म्हटलं सध्या इच्छा नाही, पण शेवटी मनुष्याच्या जीवनामध्ये एक वेळ अशी येतच असते की त्याला हा सगळा प्रपंच संसार हे करून अध्यात्माकडे वळावंसं वाटतंच, कारण शेवटचं ठिकाणी अध्यात्माच असतं. प्रत्येक जीवनाचा सार जो आहे तो शेवटी अध्यात्माकडे जातो आणि मग कधी ना कधीतरी अध्यात्माकडे मी जाणारच आहे, तेव्हा तुम्ही असणार आहे. त्यामुळे माझंही प्रवचन कीर्तन जर ऐकायला सगळ्यांना मजा येईल. आणि त्यामध्ये त्यामध्ये या जीवनातला, राजकीय जीवनातला आलेला अनुभव हा कीर्तनाच्या माध्यमातून कथन करताना कसा करावा तो निश्चितपणे आपलं मार्गदर्शन घेऊन ते पुढची वाटचाल आम्ही करू. आणि तुकाराम महाराज या संस्थेमध्ये मी पाहतोय की दिव-, बरेच दिवसांपासून की अतिशय चांगल्या प्रकारे काम, मला वाटतं काही थोडेफार होतातही, आता कर्ज घेतलं की लोक फेडत नाही, मग ते माझ्याकडे येतात, मग मला बा सरांशी बोलावं लागतं, सर व्यवस्थित समजून सांगतात. पण जेव्हा कर्ज आपण घेतो तेव्हा निश्चितपणे आपण त्या पद्धतीने त्याचा उपयोग केला, त्याचं फेडलं तर ती पतसंस्थाही पुढे जाते आणि आपला उद्योग किंवा आपला संसार सुद्धा पुढे जातो. आणि म्हणून त्या पद्धतीनं सगळ्यांनी मदत करणं, सपोर्ट करणं पतसंस्थेला अतिशय आवश्यक आहे. संत तुकोबारायांच्या जयंती दिनानिमित्त मी सगळं सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि पुढे भविष्यामध्ये तुकाराम बीज येत आहे सोळा फेब्रुवारीला. आमचे घुमरे सर बसलेले आहेत, अतिशय त्यांनी या संस्थेला, संस्था म्हटल्यापेक्षा सर्व समाज बांधवांना चांगल्या प्रकारे आतापर्यंत त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. दादासाहेब आमचे होते तेव्हाही एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन, आधारस्तंभ, आधारवड म्हटलं तरी चालेल, भाऊसाहेबांनी दादासाहेब यांनी दोघांनी आपल्याला या भागामध्ये केलेला आहे. निश्चितपणे त्यांचा विसर कदापि पडू शकत नाही. आणि म्हणून तुकाराम बीजच्या दिवशी सोळा फेब्रुवारीला एक मोठा कार्यक्रम घेऊन आपण ते तुकाराम बीज त्या दिवशी आपण कार्यक्रम घेतो आहे. आणि इकडून जळगावमध्ये येताना छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रवेशद्वार आणि तिथं सुशोभीकरण आता जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. एका बाजूने छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रवेशद्वारातून आपल्याला यावं लागेल आणि या बाजूने येताना संत तुकाराम महाराज प्रवेशद्वारातून यावं लागेल. आणि तुकाराम बीजच्या दिवशी तुकाराम बीजच्या दिवशी तिथं आपण स्मारक सुद्धा तोपर्यंत दीड महिन्यात तयार करतोय संत तुकाराम महाराजांचं प्रवेशद्वार, आणि त्याच्याच बाजूला आपण एक सुंदर असं तुकाराम महाराजांचं स्मारक तयार करतो. आणि निश्चितपणे हा जो एक आपल्यासाठी वारसा आहे विचारांचा, तो निश्चितपणे आपल्या जळगाव शहराच्या वैभवातही भर काढेल आणि त्याचप्रमाणे आपल्या विचारांमध्ये सुद्धा परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. आणि आता पुढे आडोडमध्ये प्लॉट वाटप आहे जिगाव प्रकल्पातल्या आपल्या शेतकरी बांधवांचं, त्यामुळे मला त्या कार्यक्रमाला जायचं आहे. त्यामुळे सगळ्यांची माफी मागून पुढच्या कार्यक्रमाला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sakshidar News साठी प्रल्हाद दातार, जळगाव जामोद.